amaravati विभागातील शिक्षक विधान परिषद निवडणुकीच्या अनुषंगानं मतदार याद्या नव्यानं तयार करण्याचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. त्या अनुषंगानं नियोजन भवनात कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यशाळेत मुख्याध्यापकांना मतदार नोंदणीबाबत मार्गदर्शन करण्यात आलं.
akola जिल्ह्यातील सर्व पात्र शिक्षकांनी विहित नमुना 19 मधील अर्ज आवश्यक पुरावे प्रमाणपत्रांसह दाखल करावेत. यादीचं काम पूर्ण होण्यासाठी मुख्याध्यापकांनी योगदान द्यावं असं आवाहन यावेळी करण्यात आलं. उपजिल्हा निवडणूक अधिकारी महेश परंडेकर यांनी कार्यशाळेत मार्गदर्शन केलं. त्यांनी शिक्षक मतदारसंघासाठीच्या मतदार याद्या नव्यानं तयार करण्याबाबत कार्यक्रम व वेळापत्रकाची माहिती सर्वांना दिली. मतदार नोंदणी अधिनियमाची जाहीर सूचना प्रसिद्ध करण्यात आली असून सूचनेची प्रथम पुनर्प्रसिद्धी 15 ऑक्टोबरला करण्यात येईल. वर्तमानपत्रातील नोटिसीची द्वितीय पुनर्प्रसिद्धी 25 ऑक्टोबरला होईल. नमुना 19 द्वारे अर्ज स्वीकारण्याची शेवटची तारीख 6 नोव्हेंबर आहे. हस्तलिखित तयार करणं आणि प्रारूप मतदार याद्यांची छपाई 20 नोव्हेंबरला होईल. प्रारूप मतदार याद्यांची प्रसिद्धी 25 नोव्हेंबरला होईल.